नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी शीतल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. barti, sarthi, Mahajyoti आणि TRTI या संस्थांमार्फत IBPS, police भरती आणि MPSC judicial CET या एक्झामचे hall ticket कसे डाउनलोड करायचे याची प्रक्रिया आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गुगलला जावे. गुगलला गेल्यानंतर आपण येथे barti Pune असे टाईप करावे. barti Pune असे टाईप केल्यानंतर आपल्या समोर एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Centre या लिंकवर क्लिक करावे. या लिंकवर क्लिक केल्याबरोबरच आपल्याला नोटीस बोर्ड हा टॅब दिसेल. या टॅबला क्लिक करावे. या टॅबला क्लिक केल्यानंतर येथे बऱ्याच लिंक्स आपल्या समोर ओपन होतील. त्यातील सेकंड लिंक क्लिक करावी. ही लिंक क्लिक केल्याबरोबरच आपल्या समोर एक ऍप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहेत. या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये आपण अर्ज भरतेवेळी आपल्याला संस्थेमार्फत एक टेक्स्ट मेसेज आला असेल. त्या टेक्स्ट मेसेजमध्ये आपल्याला ऍप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड दिला असेल. तो ऍप्लिकेशन नंबर आपण इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याखाली त्याचाच पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा आपल्याला येथे बघून टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपण आपले ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे देखील आपले ऍप्लिकेशन डाउनलोड होत नसेल तर ऍप्लिकेशन नंबरच्या ठिकाणी आपण अर्जात दिलेला मोबाईल नंबर सुद्धा टाकू शकता आणि पासवर्ड म्हणून आपण आपली डेट ऑफ बर्थ इथे टाकू शकता. त्यानंतर आपण आपला कॅप्चा तिथे टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. येथे आपण बघू शकता डाउनलोड ऍडमिट कार्ड ओपन झालेले आहे. त्यानंतर ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी क्लिक टू प्रिंट या बटनवर क्लिक करावे, ओके म्हणावे आणि आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करावे. सेव्ह या बटनावर क्लिक करून आपण आपल्या नावाने आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती ऍडमिट कार्ड डाउनलोड करायची सर्व प्रक्रिया. barti, sarthi, Mahajyoti आणि TRTI या संस्थेमार्फत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहे ते सर्व विद्यार्थी या पद्धतीने आपले ऍडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. ऍडमिट कार्ड संबंधित काही अडचणी आल्यास आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच मित्रांनो, दुसऱ्या सत्रातील परीक्षेची संपूर्ण माहिती देखील आम्ही तुमच्यापर्यंत एका व्हिडिओ मार्फत पोहोचवणारच आहोत. त्यासाठी आमच्या Spectrum Academy YouTube चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच CET exam देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी Spectrum Academy तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.